मी गावी आलो की इकडचं टेम्परेचर कमी होतं आणि मुंबईत वाढतं, एकनाथ शिंदेंचा विरोधकांना टोला. राम शिंदे म्हणाले, महाबळेश्वरला आलं की टेम्परेचर कमी होतं, पण मी गावाला आलो की इकडे टेम्परेचर कमी होतं, मुंबईत वाढतं, असं वक्तव्य करत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. विरोधक याच्या बातम्या करतात, मी मात्र याचा आनंद घेतो. आता पाहिलं असेल की मी इकडे काय येतो, निसर्ग आहे इकडे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. स्थानिक लोकांना इथेच रोजगार मिळावा अशा प्रकारची आपली सरकारची भूमिका आहे. महापर्यटन महोत्सव पर्यटनाला चालना देईल असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. इकडचं वातावरण आगळं वेगळं आहे. मी कालपासून अनेक स्टॉलला भेट दिली, सगळ्या ठिकाणची चव आहे. एखाद्याच्या मागे सरकार उभं राहिल्यावर काय होऊ शकतं याची प्रचिती आली आहे. पुन्हा कधी होणार याचं उत्तर मुख्यमंत्री देतील. हा महोत्सव यशाकडे जातो आहे. आम्ही सगळ्या योजनांना प्राधान्य दिल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आपण आपला ठेवा जपण्याचं काम केलंय. आता आपण devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली विकासाचा रथ उधळतो आहे. शंभूराज, काळजी करू नका, तुम्ही केलेलं काम मधाचं काम आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. महाबळेश्वरमध्ये 80% स्ट्रॉबेरीचं उत्पादन होतं. जे जे वांचील ते तो लाहो असं म्हणता येईल. अशा प्रकारचा फेस्टिवल गोव्या पहिल्यांदाच होतो आहे. मी वेळ काढून गावी येतो आणि 2000 झाडं लावतो. मी बांबूची लागवड करतो. बांबू कुठे लावतात हे मुख्यमंत्र्यांना माहीत आहे, असंही शिंदे यांनी म्हटलंय. आपण गटशेती केली पाहिजे, कमी खर्चात जात उत्पादनं घेतली पाहिजेत. मी म्हणतो लंडनपेक्षा महाबळेश्वर बरं, मी त्यांच्या कुशीत माझं गाव वसलंय दर, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पर्यटकांना सुरक्षित वाटावं यासाठी दल स्थापना केला आहे. ब्रिटिशानंतर महाबळेश्वर पर्यटन स्थळ विकसित करणार आपले सरकार असणार आहे. आजचा पर्यटन महोत्सव यशस्वी होत असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. आज महाबळेश्वरमध्ये महापर्यटन उत्सव 2025 समारोप सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी एकनाथ शिंदे हे बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित होते.
आणि गेले 3 दिवस महाबळेश्वरच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये महापर्यटनाचा महाउत्सव याचा समारोप असला तरी खऱ्या अर्थाने मगाशी रामभाऊनी सांगितलं, महाबळेश्वर म्हटलं की टेम्परेचर खाली येतं, तिकडून ते आले तेव्हा टेम्परेचर वर होतं, महाबळेश्वर आलं की खाली जातं. आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं. आणि मग विरोधक काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात. मी देखील त्याचा आनंद घेत असतो, कारण तुम्हालाही माहीत आहे का मी इकडे येतो. आज तुम्हाला पटलं असेल, इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे.
आणि महाबळेश्वर पासून खाली गेलो आपण, कोयना बॅकवॉटर 80-90 किलोमीटर आहे. निसर्गच निसर्ग आहे. या ठिकाणी दर्याखोऱ्यामध्ये असलेलं हे सगळं जो काही निसर्ग सौंदर्य आहे त्या या फेस्टिवलमुळे झळाळून निघतोय. आणि म्हणून मी वेळ काढून इकडे गावी येत असतो. आणि गावी आलो की मुख्यमंत्री महोदय 2-3 हजार झाडं लावतो. हे माझं काम नित्याचं आहे. आणि त्यामुळे हजारो वेगवेगळ्या प्रकारची झाडं गावी आपण प्रयोग केला आहे. म्हणजे अगदी काजू आंब्यापासून, चिकूपासून, नारळापासून, सुपारीपासून, नारळ सुपारी पण आहे आणि बांबू पण आहेत. म्हणजे बांबूची लागवड आपण या ठिकाणी 7,000 हेक्टरमध्ये, आपले दुडी तेव्हा कलेक्टर होते, आता संतोष पाटील आहेत, म्हणजे आपण MREGS मधून त्यालाही अनुदान दिलेलं आहे. बाकी तुम्हाला कुठे वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे ते म्हणजे वेगळा काय अर्थ काढू नका. बांबू ऑक्सिजन जास्त देणारा आणि कार्बन डायऑक्साईड जास्त शोषणारा आहे. आणि मग आमच्या मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे ते कुठं वापरत ते. आणि म्हणून आज तिथे अगदी अवाकडूपासून अगदी अगरवूडपासून सफरचंदापर्यंत सगळं आहे. आणि सफरचंद पण लागली आहेत, आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे इकडं आल्यानंतर वेगवेगळं आणि आपण गटशेती केली पाहिजे यासाठी आपण लोकांना प्रोत्साहन देतोय. गटशेती केली तर खऱ्या अर्थाने लोकांना कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन मिळेल आणि आपल्या हक्काचं उत्पन्न जे आहे त्याला घेता येईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की म्हणून मी म्हणत असतो, लंडनपेक्षा महाबळेश्वर बरं, त्याच्या कुशीत वसलं माझं गाव दरं. आणि म्हणून दरे गावामध्ये मी जात असतो.
Bureau report, SBN Marathi, Mahabaleshwar.